नमस्कार मित्रांनो, मी Samarth patil, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो. तर आपले चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण चाललेलो म्हशाची यात्रेला. तर चला तर आजचा ब्लॉगला स्टार्ट करा. आता आपली सगळी बैलगाडा टीम मेंबर आहेत. तर चला तर तुम्हाला दाखवते तर कोण कोण आहोत. तर आता खरी तर मजा आपण टेम्पून जाणार आहोत, हीच खरी मजा आहे आपली. गणपती बाप्पा. आता काय आपण निघलेलो सगळे जण टीम मेंबर म्हशाला. चला तर आता म्हशा अर्धे वाटण पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो. गाईज, आता आम्ही जेवण करायला थांबलेलो आहे अर्धे वाटण. तर आता बघा शेफ किती जण बसलेले आहेत, काम करतात सगळ्यांना. आणि आपली चूल पण पेटवून घेतलेली आहे. आता भात ठेवायला सुरुवात करू आपण.
तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल आमच्या डोळ्यांचे पाणी काय येतंय, याची आयटम सोडून गेली म्हणून नाही. टाकलेला तर टोप धुवाटी पाणी.
प्रेम काय बनवता आता?
आता आम्ही बनवत आहोत जासईच्या पोव्याची भेल.
कसली?
अरे अशीच भेल बनवता आहोत, भूक लागली म्हणून.
असं आहे का?
दाखव. जे बघा भेल बनवायला घेताय. बघ कशी भेल होते, सगळा चायना आयटम भेल आहे आपली. डाल आंबोशी कापले दोन बटाटे बनते कापले. लिंबू पिलत आहोत, लिंबू. मीठ नाही का काही नाही, तसाच चालू भेल. घे तुरी. तो लाल नको ना. भेल बघू शकता मित्रांनो, लुक लाईक डिलिशियस, एकदम बेस्ट. आणि सोबत आणलाय आपण डाएट कोक.
कलरफुल लय भारी आलाय.
बोलल्यावर आज करू घाम बेकार जंगलात. डाएट कोक दाखव.
टेस्ट सांग कशी आहे.
आमचा टेस्ट मला सांगा. टेस्ट दाखव मित्रांनो. मस्त आहे, मस्त आहे केलं याने तर खाली पुण्य तरी पण मस्त आहे बोलतो.
ही भेल नुसती नाही खावाची मित्रांनो, याची टेक्निक आहे. तुम्हाला आता प्रिंगल्स आणल्या ना, याच्याशी असा लेस करायचा, याच्यात भरायचा. Best combination.
खायला एक नंबर झाले मित्रांनो भेल.
कॉम्बिनेशन आहे का बरोबर?
कशी वाटते भेल? एक नंबर.
तोरला शेवटी.
आधीच सुटलेला.
हे चिकन भात शिजत ठेवलाय.
रांधे कंपनी.
आंधे कंपनी.
आय मसाला आयलो. मित्रांनो, तर आता आपण मटण बनवायला चालू केलेलं आहे, तर रेसिपी बघू शकता. आणि मास्टर शेफ आहेत मनीष मडवी.
आणि समाधान टाकले.
आणि समाधान टाकले.
सुट्टी मेकर.
सुट्टी मेकर.
सो गाईज, आम्ही सकाळी निघलेलो मसाला ते आता पोचलो सांग.
आता पोचलो आपण 7:30 वाजता आणि आता आपण घेतलेला आहे मटण बनवायला. आणि आपल्या घाटावरनं काल रात्रीच नवीन बैल आलेला आहे सुंदर.
तो उद्याच्या ब्लॉगमध्ये
तर चला, ब्लॉगमध्ये आपण दाखवू.